जय हिंद. मी बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, सुभाष राठोड पवार, आम्ही सर्वजण गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने Udgir नगरपालिकेच्या कारभाराबद्दल, विकासाबद्दल सातत्याने आंदोलन करत आहोत. आम्ही अनेक विकासाच्या मागण्या घेऊन आंदोलन करत असताना नगर परिषद जागे होत नाही. समता नगरमध्ये गेल्या 30 वर्षापासून त्या लोकांना न्याय मिळत नाही. रस्ते नाल्यापासून लोक वंचित आहेत. ही मागणी सातत्याने घेऊन आंदोलन करून देखील नगरपालिका जाग येत नाही. आमची मागणी स्वार्थासाठी नाही किंवा आमची मागणी हे गुत्तेदारी घेण्यासाठी नाही, तर जनसामान्याचे प्रश्न सोडवावेत यासाठी आमची मागणी सातत्याने आहे. उदगीरमधील आज अनेक नद्या तुडुंब भरल्या आहेत. अनेक नद्या तुडुंब भरत असताना नगरपालिका स्वच्छता करत नाही. समता नगरला लोक गुडघ्याच्या पाण्यात लोक जात आहेत, तरी नगरपालिका रस्ते नाले करत नाहीत. आज काम करतो, उद्या काम करतो असं चालढकल करत नगरपालिका आजपर्यंत आमच्या आंदोलनाची दखल घेत नसल्यास आता बहुजन विकास अभियान नगरपालिकेच्या त्या विचाराला, त्यांच्या घाणेरड्या विचाराला ठेचून काढण्यासाठी उखळ मोर्चा आम्ही हातात घेणार आहोत. नगरपालिकेसमोर प्रचंड असा उखळ मोर्चा आम्ही मी माझ्या नेतृत्वाखाली, मानसिक पवारच्या नेतृत्वाखाली प्रचंड असा मोर्चा काढून, उखळ मोर्चा काढून त्यांच्या वाईट त्या रीतीला, कृतीला आम्ही ठेचण्याचं काम करणार आहोत, याच मी तुम्हाला जाहीरपणे सांगू इच्छितो. कारण नगरपालिका अस्तित्वात आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. बोंडर साहेबापर्यंत, जाधव साहेबांपर्यंत सातत्याने मागणी करत आहोत, मात्र नगरपालिका आमची मागणीकडे विचार करत नाही. नगरपालिका वेळच नाही विचार नाही सर्वसामान्यांचा विचार करण्यासाठी. म्हणून बहुजन विकास अभियान आता उखळ मोर्चा करून त्या नगरपालिका प्रशासनाला त्यांच्या वाईट रूढीच्या विचाराला ठेचण्याचं काम आम्ही आता प्रतिकात्मक आंदोलन करून करणार आहोत, हे सांगू इच्छितो. जय हिंद.